असं कसं शक्य आहे? आणि हा हा ऑनलाईन तिकीट विक्री हा स्कॅमच आहे. म्हणजे कुठली क्रिकेट मॅचची सुद्धा ऑनलाईन विकेट तिकीट विक्री, इंडिया पाकिस्तानच्या वेळेस इंडिया पाकि ऑनलाईन तिकीट विक्री होते, दहा मिनिटात तिकीटं संपतात. असं कसं शक्य आहे? कोल्डप्लेची तिकीटं म्हणजे ज्यांनी पहिल्यांदा लॉग इन केलेल्या कुठल्या माणसाला कोल्डप्लेचं तिकीट मिळालं असं एकतरी मुंबईत माणूस शोधून दाखवा.
सर, हिंदी में जानना
याचा अर्थ त्यांनी ते सगळे पैसे वळते केलेले आहेत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कोल्ड प्ले के सी ई ओ के ऊपर आरोप लगले हैं.
सर, हिंदी. नहीं नहीं, आरोप नहीं, मैंने ही पहला ट्वीट किया है कोल्डप्ले का, और किसी ने ट्वीट नहीं किया है.
बूम दीजिए, बूम डाउन कीजिए.
मैं मैंने ही ट्वीट किया था कि यार वो बच्चे बच्चियां सुबह से ऑनलाइन टक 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 कर रहे हैं, इनका नंबर ही नहीं आ रहा है, और बाद में डिक्लेयर हो जाता है टिकट फुल. अरे बम्बई में एक आदमी जीत खाई है जिसको ऑनलाइन टिकट मिला है, तो ये टिकट जाते कहाँ हैं? और फिर तीन लाख में काले बाजार में ये टिकट मिलते कैसे? आज तीन लाख है, मुझे लगता है कोल्डप्ले का खेल होते होते एक टिकट पंद्रह बीस लाख में बेचे जाएंगे. तो जब तक कोल्डप्ले जिसने लगाया है ऑर्गेनाइजेशन और ऑनलाइन बुक माई शो के मालिक, ये दोनों इसमें शामिल है और करोड़ों रुपए का अंदरूनी खेल हो रहा है. ये गलत है, तुम लोगों को फंसा नहीं सकते. खाल के खास करके इसमें कोई बड़े लोग नहीं है, इसमें सब नौजवान बच्चे हैं.
सर
पॉलिटिकल आधार लिया जा रहा है.
मुझे नहीं मालूम ये पॉलिटिकल आधार विधार, लेकिन नौजवानों से खेलना ही गलत बात है.
सर, ई ओ डब्ल्यू की तरफ से.
सर, नीतीश राणे खुले में बयान दे रहे हैं, अमरावती में कह रहे हैं कि जिस तरह से ये पूरा विवाद हो रहा है, आप देखिए ईद का उर्स का जुलूस ठीक तरह से नहीं निकलेगा, एक समुदाय को खास तौर पर खुली धमकी देना किस तरह से?
देखो, हेट स्पीच में सर्वोच्च न्यायालय ने स्पष्ट कहा है कि सु मोटो केस होना चाहिए. जब वो आदमी खुल के बोलता है कि मैं मन क्या मस्जिद में घुस के मारूंगा, it's a threat. पुराने I P C के तहत पाँच सौ छः दो ये लगाना चाहिए. ये थ्रेट परसेप्शन का है. हाँ, ये सरकार लगाने को ही तैयार नहीं. ये ये सरकार ने मैदान खुला करके रखा है कि भाई दे दो, दे दो, डोज दे दो, डोज दे दो.
सर, गाय को गो राज्य माता का दर्जा दिया गया है।
तो पिता किसको बनाएंगे उतना ही पूछ लेना हमारी तरफ से.
सर, सीट शेयरिंग साढ़े छह घंटा बैठक हुई है महा- महाविकास आघाड़ी की.
सर, आज आज साढ़े छह.
ऐसी कम ही सीट्स हैं जहां पर क्लेम्स नहीं है, मल्टीपल पार्टी क्लेम्स है, इसलिए अभी तक डिसाइसिव.
अरे तीन पार्टी है, तीन पार्टी बड़ी पार्टी है, तो ये क्लेम्स तो होते रहेंगे, उसमें क्या.
फिर भी विदर्भ रीजन की बात करें, मराठवाड़ा बात करें, तीनों पार्टी अपना प्रेजेंस बढ़ाने को सोच रही है, कंसेंसस नहीं हो पा.
कोई कोई आपको अगर किसी ने कहा है कि कंसेंसस कंसेंसस नहीं हो रहा है तो ये गलत खबर है. कंसेंसस हो जाएगा.
कहीं ना कहीं थोड़ी सी ये हो, आगे पीछे होता है, वो रिजॉल्व किया जाता है। जैसे लोकसभा में आपको लगता था नहीं होगा नहीं होगा नहीं होगा, एक दिन आपको खबर मिल गई, हो गया, और इकतीस सीट लेके भी आए हम।
सीट अनाउंसमेंट
वैसे हमारा हो जाएगा और सत्ता में भी आ जाएगी, कोई फिक्र मत करो।
सीट अनाउंसमेंट पहली लिस्ट कब आ सकती है? पहली लिस्ट कब तक आ सकती है?
नितिन गडकरी कह रहे हैं कि सरकार के पास सब्सिडी देने के लिए पैसा नहीं बचा है, सारा पैसा लाड़की बहन फंड में डाइवर्ट कर दिया जा रहा है।
हाँ, मैं मैं गडकरी जी का अभिनंदन करता हूँ कि इस देश, इस राज्य की इकोनॉमिक सत्यता वो खुले दिल से और खुले मन से बता रहे हैं कि ये सरकार के तिजोरी में कोई पैसा नहीं है। जो लाडली बहन को पैसे दे दिए, बाकी सब योजनाएं बंद हो गई। यही मतलब है जो आ, हमारे यानी भाजप के नेता नितिन गडकरी जी कह रहे हैं।
सर, आमदार बबन बबनदादा शिंदे हे लवकरच तुतारी हातात घेणार आहेत.
साढ़े सर
अ, अजित पवार
हे सगळं शरद पवारांना विचारायचं, मला नाही, माझा काही संबंध नाही.
साढ़े सर साढ़े छः
अजित पवार गटातले अनेक आमदार अ, परतीच्या रस्त्यावरती दिसत आहेत.
हे सगळं त्यांना विचारायचं सिल्वर ओकला जाऊन, माझा काय त्याच्यात संबंध नाही.
कल लास्ट विचार जल्दी जा रहे
सर, किन किन बिंदुओं पर आज चर्चा हुई है, क्या वापस आगे बैठक होगी?
अभी छः महीने छः छः घंटे की बया, जो चर्चा हुई, मैं एक मिनट में थोड़ी बयान कर सकता हूँ.
बैठक चालली, काय नेमकं जागा वाटपाचा तोडगा नाही, विदर्भाच्या जागा अजून झालेला नाही.
नाही नाही विदर्भाच्या जागा असं नाही, पण Maharashtra च्या बहुतांशी जागेवरती चर्चा सकारात्मक होते आणि हळू गत धीम्या गतीने का होईना पण चर्चा होऊन एक एक जागा बाजूला काढली जाते.
सर, आज
आव्हाड साहेब, तुम्ही जरी असं म्हणत असला तरी काँग्रेसने मात्र एक शेड्यूल तयार केलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलंय की येत्या दहा दिवसांमध्ये ते इच्छुक उमेदवारांच्या भेटीगाठी घेतील आणि दहा नंतर उमेदवारांची यादी जाहीर करतील. कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून काही वाद आहेत का म्हणून
असं आहे की आम्ही आम्ही पण आमच्या ज्या जागा आहेत त्याच्यावरती ऑलरेडी आम्ही इच्छुक उमेदवारांच्या चर्चा सुरू केल्या आहेत, त्यांच्याशी बोलतो आहोत आणि लोकसभेची जशी यादी जाहीर झाली होती तशी यादी जाहीर होईल ना.
काही जागांवर, मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या काही जागांवर तीनही पक्षांमध्ये एकमत नाहीये, वाद आहे असं कळतं.
असं आहे की वाद नाही, वाद प्रत्येकाला वाटतं की कुठली दोन जा म्हणजे एखादी जागा असते ती प्रत्येकाला वाटतं मला मिळावी, दुसऱ्याला वाटतं मला मला मिळावी, ते शेवटी त्या जागा शेवटी घेतल्या जातात आणि त्या सोडवल्या जातात. त्याची काही मोठं अडचण आहे असं त्यातलं काय बाजू नाही.
पण सिटिंग सीटवर मिनिमम क्लॅरिटी आहे किंवा आज
सिटिंग सीटवर मिनिमम म्हणजे मॅक्झिमम क्लॅरिटी आहे, मिनिमम नाही मॅक्झिमम क्लॅरिटी आहे.
आज मुंबईच्या संदर्भात काही चर्चा झाली का? कारण
मुंबईचे कोणी पदाधिकारीच नव्हते तर तुम्ही हा प्रश्नच विचारायला नको.
विदर्भ विदर्भातल्या जागांवर असं समजतं की चर्चा झाली आहे, तर विदर्भातलं
विदर्भल्या विदर्भातल्या बहुतांशी जागेवर चर्चा झाली आहे, काही जिल्ह्यांमधल्या जागा बाकी आहेत, त्या उद्या बहुतेक उद्या जर आम्ही बसलो तर उद्या त्याच्यावर चर्चा सुरू होईल.
सर, उद्या पुन्हा बैठक होणार आहे.
काय स्वरूप बदलणार आहे का?
आता रात्री रात्री सम ठरेल काय पक्षप्रमुख वगैरे का कोणी येणार नाही.
पक्षप्रमुख येणार आहेत असे काही प्रमुख?
मग पहिली यादी साधारण कधीपर्यंत येईल असं वाटतंय तुम्हाला?
नाही असं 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 मी काही डेट वगैरे देऊ शकत नाही की पहिली यादी कधी येईल.
दसऱ्याच्या आधी जागा वाटप पूर्ण होईल.
पितृपक्षानंतर आपल्या हातात काहीतरी चांगली बातमी पडेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज साढ़े छह घंटे की
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या जागा फायनल आहेत, मात्र काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये विदर्भातल्या काही जागांवरून रस्सीखेच आहे, त्याच्यावर काही चर्चा झाली का?
नाही, ते चर्चा सगळ्यावर होते, पण कुठेही असं मनदुख किंवा खूप भी मतभिन्नता झाली आहे अशातला काही प्रकार नाही.
म्हणजे तिढा वगैरे असं काही नाही.
सर, हिंदी.
सर, दिलीप वळसे पाटील यांच्या पत्नीने आणि त्यांच्या मुलीने आज शरद पवारांची भेट घेतलेली आहे. लवकरच अ, दिलीप वळसे पाटील देखील शरद पवारांची भेट घेतील.
आणि आज ते कॅबिनेटला गैरहजर होते, त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावलेल्या आहे. आपल्याला कडे काही असं इन्कमिंगची काही बातमी आहे का?
हे बघा, शरद पवार साहेब कोणाशी भेटतात, कोणाला काय बोलतात ह्याच्यात आम्हाला काही इंटरेस्ट नाही. शेवटी ते आमचे बॉस आहेत, सर्वेसर्वा आहेत. ते जो निर्णय घेतील तो आमच्यासाठी विरोधा म्हणजे that's the final Laxman रेषा. त्यामुळे ते ते कोणाला भेटतात ह्याच्याशी आम्हाला म्हणजे मला तरी काही कर्तव्य नाही आहे. ते सांगतील जितेंद्र हा उमेदवार तर हा उमेदवार, त्याच्यात काय.
पण वळसे पाटील आल्यानं पक्षाला फायदा होईल?
आता शरद पवार ज्या मतदारसंघातनं अमोल कोल्हे निवडून येतो तो शरद पवारांचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळे शरद पवारांना तिथलं गणित अधिक चांगलं समजतं. त्या गणितावरती आपण का भाष्य करावं?
सर, आज कॅबिनेटमध्ये देशी गाईला राज्य प्राण्याचा दर्जा सरकारने दिलेला आहे, घोषणा केलेली आहे.
चांगलं आहे. गाईला काय गाईला काय केलं, राज्यमाता.
राजमाता, राजमाता गोमाता.
राज्याचे पिता कोण आहेत तेवढं शोधायला पाहिजे आता.
ज- जळगाव जिल्ह्यात चार मंत्री असून देखील तीन लाखाचा पीक विमा रखडलेला आहे. शेतकरी त्रस्त आहे.
अहो, राज राज्याचं खूप काही रखडणार आहे, अजून थोडे दिवस जाऊ द्या ना पुढे.
सर, यंदा पाच अ, दसरा मेळावे होणार आहेत. एकीकडे जरांगे पाटील असतील, शिंदेचा अ, दसरा मेळावा असेल किंवा मग ठाकरेंचा दसरा मेळावा, असे एकूण पाच दसरा मेळावे होणार आहेत.
चांगलं आहे ना, दसऱ्याचा सण उत्साहाने साजरा केला जातोय, हे चांगलं लक्षण आहे.
सर, हिंदी.
कोल्ड कोल्डप्लेच्या तिकीट विक्रीमध्ये बुक माय शोने घोटाळा केला. बुक माय शोचे सीईओ देवेंद्र फडणवीसांची भेट घ्यायला आज आले होते, पण भेट.
मीच पहिलं ट्विट केलं आहे, मीच सांगितलं आहे की पहिल्या दहा मिनिटातच सगळी तिकीटं विकली जातात, हे कसं काय शक्य आहे? बाहेरच्या बाजारामध्ये कोल्डप्लेची तिकीटं तीन लाखाला मिळत आहेत, याचा अर्थ बुक माय शो आणि ज्यांनी हे ऑर्गनाईज केलं आहे त्यांनी ती तिकीटं दाबून ठेवली, ती येऊच दिली नाही लाईनवरती ऑनलाईन, आणि नंतर मागच्या दाराने तिकीटं काढून काळा बाजार सुरू केला. आणि माझं स्पष्ट मत आहे की बुक माय शो आणि हा शो ज्यांनी ऑर्गनाईज केला आहे त्यांनी ब्लॅ ब्लॅक मार्केटिंग केलेलं आहे आणि ब्लॅक मार्केटिंग करताना आता गव्हर्नमेंटचा आधार मिळावा, सपोर्ट मिळावा म्हणून त्यांनी भेट घेतली असेल सरकारमध्ये. सरकारला काय, प्रत्येक मंत्र्याला दहा दहा तिकीटं दिली की संपला खेळ.
परंतु ई ओ डब्ल्यू मार्फत आता त्यांची चौकशी केली जाते आहे.
ते मला माहीत नाही ई ओ डब्ल्यूमध्ये, मा मात्र it is a big scam.
ठीक है सर, हिंदी में जानना चाहेंगे, महाविकास आघाड़ी की बैठक हुई है साढ़े छह घंटा, आप कह सकते हैं कि आ,
सर, हिंदी में जानना।
आणि कसं आहे की कोल्डप्ले.